नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. अखेर राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह अजित पवार गटाला सुपूर्द. निवडणूक आयोगाचा सर्वात मोठा निर्णय, शरद पवारांना सर्वात मोठा धक्का, राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान गेल्या काही दिवसापासून राष्ट्रवादी पक्ष आणि पक्षचिन्हासंदर्भात निवडणूक आयोगासमोर वाद सुरू होता आणि अखेर यासंदर्भात निवडणूक आयोगानं सर्वात मोठा निकाल देत राष्ट्रवादी पक्ष आणि पक्षचिन्ह अजित पवार गटाला सुपूर्द केलं आहे, तर शरद पवार गटाला स्वतंत्र गट म्हणून घोषित केलं आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून शरद पवारांसाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान गेल्या काही दिवसापूर्वी शिवसेना पक्षाप्रमाणे राष्ट्रवादीमध्ये बंडखोरी करत अजित पवारांनी काही आमदारांना सोबत घेत राज्य सरकारमध्ये सहभाग घेतला. तेव्हापासूनच शिवसेनेप्रमाणे राष्ट्रवादीचा हा पक्ष आणि चिन्हासंदर्भातला संघर्ष निवडणूक आयोग आणि सुप्रीम कोर्टामध्ये सुरू होता. या संदर्भात दोन्ही गटाच्या सुनावण्या पार पडल्या. त्यानंतर निवडणूक आयोगानं हा निकाल राखून ठेवला होता. मात्र अखेर या संदर्भात आज सुनावणी पार पडली असून नुकतंच निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी पक्षाचे संपूर्ण अधिकार आणि चिन्ह अजित पवार गटाला सुपूर्द केलं आहे. त्यामुळे शरद पवार गटासाठी हा सर्वात मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान आगामी निवडणुकीच्या तोंडावरती निवडणूक आयोगानं हा निर्णय दिल्यानं सर्वांनाच धक्का बसला असून राज्याच्या राजकारणाला नवं वळण आलं आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता निवडणूक आयोगाच्या निकालाबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.